नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. मी मनोज कसबे. आज आमचा कार्यक्रम भुमला आहे बरं का, लांब आहे. रात्रीच मुक्कामी आलेलो आहे आम्ही. आणि रात्री आल्यानंतर जसं आम्ही टिकलो असा ज्या पाऊस ज्या चालू झाला इथं भरपूर असा मेघराजानं अशी सर सगळ्यांवरती कृपा आशीर्वाद द्यावा, प्रत्येक ठिकाणी पाऊस टायमात पडावा. कारण गेले दोन वर्ष झालं पाऊस पाणी काही कुठं पडलेलं नाही, त्याच्यामुळं पाण्याची ह्याची बरीच अशी टंचाई आहे प्रत्येकडं. आता आम्ही कार्यक्रमाला आलो इथं, पण इथं पाणी नव्हतं कसलंच. त्यांनी सुद्धा बघा पाण्याचा टँकर आणला आहे, तिकडं उभा केलेला आहे पाण्याचा टँकर. आमचं आवरावरी वगैरे झालेली आहे, जळाची तयारी झाली, निघायचं आहे जळाला. कोण कोण आले कार्यक्रमाला बघा इकडं. ए योगेश भाऊ हाय करा.
हम्म. हाय.
हाय, लय पाकाळ्यान झाला.
डोकं दुखतंय जरा. पित्त झाले, पित्त झाले ते.
हा किती झालंय त्यांना चहा लय पितात, ती चहाची सवय त्यांना भरपूर.
नाही, जागृतीनं पित्त लय झाले, डोकं दुखायला लागले.
हां, आणि इकडं आबा आहेत. आबा, हां आबा आतमध्ये पोर आहे ते, आतमध्ये घरामध्ये गणू आलाय, लखन आलाय, समर्थ आहे.
हाय हाय.
दोन तीन दिवस झाले पोटात आणच नाही.
हां काय
पित्तामुळे काही खोटं नाही म्हणा, कसं होते.
दोन तीन दिवस झाला म्हणजे जेवण आहे त्यांना, त्याच्यामुळं त्यांची जरा
गाळा झाला.
तब्येत ढासळलेली आहे त्यांची. गळून गेला का तुम्ही?
हम्म.
हां
गोळ्या खायला बी चांगलं नाही, किडनीवर सूज येते पुन्हा.
हां,
आधीच माझ्या किडनीला आहे सूज, आताड्याला बी किडनीला बी.
त्यांच्या आतड्याला आणि किडनीला सूज आहे त्यांच्या, आणि तरी बी त्यांनी काही जेवण केलेलं नाही अजून. भाऊ जेवण करत जावं, असं पोट मारत जाऊ नका तुम्ही. हां हां आबा तुमचं काय चाललंय?
हम्म.
का नाही, बरं आहे.
कोणाला शुभेच्छा देत आहे?
महादेव गुरुच्या पुरीचा वाढदिवस आहे.
होय, बरं बरं बरं. तुम्ही डोक्यालाच हात लावलाय तात्या?
दुखतंय डोकं, डोकं दुखतंय.
हां होय, बरं. तिकडं मंडपामध्ये बसल्या तर भाऊ नाना.
रात्रीला आपदा झाली, त्यात अजून झोपायची.
हां
सगळी झोपली पण माझी एकटीची आपदा झाली.
का बरं तुम्हाला झोपू दिलं नाही कोणी?
जागाच नव्हती, पुन्हा येऊन कशी तरी जागा केली.
होय,
गाडीत झोपाय गेलो पण गाडीत भ्या वाटायला लागली की झाले धनाधन कडकच नाही.
तुमचं राव हालच आहे कुठं बी जाईल तिथं, जाईल तिथं हाल आहे तुमचं, कुठं जाय आहे का ना?
लय हालायचं. देवाने हालच लावले तर पहिल्यापासून मरच तर हालच आहे.
मरूस तर हाल आहे त्या. बघू गाडीत बसलाय की राव चांगल्या का बैलगाडीत बसलाय
आता बसलोय बैलगाडीत.
आहे का नाही? तर मंडळी सदरी वळत आहे हे माणूस, सारखं वळत आहे.
निवडत नाही. रात्री गाडीत बसलो रात्री, पण ही झाली कडाका लागले, पुन्हा जेवायला भ्या बी वाटायला लागलं.
हा आता आत घरात जागा होती भरपूर, आम्ही हातरलेलो होतो आणि तिथनं उठून आलं माणूस.
नाही हो, त्यांची झोपली होती सगळी.
हा काय
तुमची तुम्ही झोप.
म्हणजे आम्ही खोटं बोलतोय म्हणायचं सगळे.
जागा नव्हती, पुन्हा येऊन कशी तरी उडीशी केली.
हां, भरपूर जागा होती. आणि हो का गाडीत येऊन झोपलं इथं, आणि गाडीत काही नीट झोप लागली नाही, म्हणजे झोपायला नाही, त्याच्यामुळे उठून आलं आणि पुन्हा झोपलं तिथं.
झोपा बी आला नाही झाले कडकायचे, त्यामुळे भ्या वाटायचं.
इजाला भेताय तुम्ही,
मग आता भ्या वाटणारच, त्याच्यामुळे लय भ्या वाटायचं,
जेवाला भेताय म्हणायचं मग तुम्ही.
भ्या वाटते की मग.
हा,
ही शरीर संपत्ती आहे का पुन्हा देवाने एवढी अनमोल दिलेली.
कदर आहे म्हणजे तुम्हाला शरीर संपत्तीची आहे ना?
बघा आता कसं आहे, आदू कुठं नको, मग डायरेक्ट ती एक नाम कसवा झालेलं बरं.
हां
पण आदू आकाम असल्यावर आपलं आपली सेवा कोण करायची तुम्हीच सांगा.
हां. आणि मग एवढे शरीराची काळजी आहे माणसाला, आता तीन तीन दिवस उपाशी राहायचं काय भानगड, ह्याच्या मागचं कारण सांगा.
पित्तामुळं त्रास होतो
होय, पित्त झालं म्हणजे काही जेवण करत नाही ते, असं काही नसतं.
हो का. मी काय ते ते मेंढराचं मटण देवदेवाला गेलो, ते तिकडं मेंढरच होते. रात्री खाल्लं, सकाळी पोहेच होतं.
हां,
पुन्हा काल पुरणाची पोळी, पोहे नाही, शाबू नाही, पोळी नाही.
हम्म.
आणि आज आज बी मेंढरच हाच मटण आहे, आज बी काही खायला येत नाही.
खाता काय तुम्ही? खाता काय तुम्ही?
मी होय, मला काय नाही, भाकर चटणी असली तरी चालते.
हम्म, चटणी भाकर. त्या चटणीनं अल्सर होतो लय चटणी खाल्ल्यावर, म्हणून पोटात दुखतं.
चटणी भाकर तिखट नाही चालत लय, नुसतं तेल मीठ लावायचं आणि चुरून खायची.
हां हां.
पण आता बाहेर गेल्यावर कोणाचं मागता, आपण धर्मादारी हाना मारे, कोणाचं मागायचं काय करायचं.
आता कोणा गळून जाचाल तुम्ही असं भाऊ.
अहो तीन किलो वजन कमी झाले दोन तीन महिने झाले की.
त्यो डोळे बी खोल खोल गेले ते.
त्रेपन्न किलो वजन होतं काल, तर परवा दिवशी एकोणपन्नास किलो भरलं.
शपथ.
पन्नास पन्नासच्या बी आता आहे.
हा बा सांगा, खात पीत जावा जरा म्हणा, त्यांना काळजीच घेत नाहीत स्वतःची.
आता किती भरले काय टेन्शन येतं बाबा लय टेन्शन, मला कुठल्या गोष्टीचे टेन्शनच येतं लय.
कशाचं कशाचं टेन्शन आहे आता? कशाचं आता आमच्या संग हसून खेळून आहे सगळी, एन्जॉय करते ती सगळी.
घरचं टेन्शन, बाहेरचं टेन्शन, सगळ्याच टेन्शन.
बाबा पोटा पाण्याच्या महागायला थोड्या आपदा होतच असते सगळ्याची, प्रत्येकाची.
आता कसं आहे, टेन्शन मी दाखवत नाही हो, म्हणजे पुढच्या माणसाला नाराज करू वाटत.
हां, आता रात्री बघा, रात्री पाऊस आलता. आता इथं कार्यक्रम आहे, ते पुण्याहून आलेले आहे, ती उचलतं झालेली आहे ती, इथं त्यांना पण जागा नाही म्हणून आम्ही पावसात मोठा पाऊस होता गाडीतच आपल्या बसलो, सगळेजण गाडीतच होतो. आणि पाऊस उघडल्यानंतर इथं ही रूम दिली आहे का आम्हाला इथं, आणि मग इथं झाली सोय सगळ्याची झोपायची वगैरे, पण तात्याला काही झोप लागना तिथं.
टेन्शन म्हणजे कसं आपल्याला कोणाच काय नाही, पण कसं पर बाहेर आल्यावर मी हसतोच, तरी पण माझ्या कपाळावर आट्या पडल्या नाही दिसते कसं काय माहिती, पण हसूनच असतो मी, काही सांगत नाही दुःख कोणाला.
कशाचं टेन्शन आहे कळवा बरं आम्हाला, सगळ्या फॅमिलीला बी सांगा.
असतं कशाचं टेन्शन, कशाचं
मंडळी आता मी विचारतो या एकटा जीवाल्याला टेन्शन तुम्हाला कशाचं आहे, तर ते काही सांगत नाही. तर तर कोणाकोणाची इच्छा आहे की त्यांनी टेन्शन काय ते सांगावं ते
टेन्शन नाही, खरंच देवाशपथ टेन्शन असतं, पण नाही सांगू वाटत कोणाला.
नाही सांगाच आता मला ऐकायचं टेन्शन.
नको घरचं टेन्शन, आपलं वैयक्तिक टेन्शन, बाहेरचं टेन्शन, आईबापाचं टेन्शन, काय हाय आण नाही आणायचं नाही त्याचं टेन्शन, घरादाराचं टेन्शन.
हां, आता ही माणसाची माणसाची जिंदगी म्हणजेच एक टेन्शन आहे, पण ह्या टेन्शनमधनं पण बरेचसे मार्ग काढायचे आपल्याला, बरोबर आहे का? टेन्शन घेऊन कुठलीच गोष्ट साध्य होत नाही, होती का? नाही होत. प्रत्येक गोष्ट काय करावं लागतं, त्याचं नियोजन करावं लागतं.
माणसात असल्यावर बरं वाटतं, पण एकटं असलं का नाही मग सगळं डोक्यात नको ते नको ते विचार, असं वाटतं की आत्महत्या करावं एवढे विचार येतात डोक्यात.
हम्म. नाव काय काढलंय बघू हातावर.
माझं आहे ना काय वाई म्हणून
हो,
मी तुम्हाला सांगितलं
मला मला वाटलं हे योगेश भाऊला गावली काय की बिचारी त्यांची कारभार आहे.
नाही,
हा नाही का?
लग्नच करायचं नाही मला काय,
का आता नव नवरी बघितली आबानी, आबा बघितली का नाही तुम्ही?
आपलंच कसलं टेन्शन.
बघितली.
हां, कुठं बघितली सांगा.
बघितली बस स्टँड.
हां बघा हाय, पण ते म्हणते ते नको, पुन्हा टेन्शनला अजून बायकोचं न्या आणा ठेवा.
आता तिला आणू ठेवू काय बापाला आणू ठेवू का काय करू, त्याच्यामुळे नाही करायचं लग्न. काय असं बिगर लग्नाची कितीतरी आहे ती. आई बाप आहे म्हणून मी आहे बघा, पुन्हा एकदा गेलो आई बापाच्या माघारी माझी गॅरंटी कमी आहे, काही सांगू शकत नाही.
म्हणजे म्हणजे काय होणार आहे, कुठं जाणार आहे तुम्ही?
तोंड फिरेल तिकडे जायचं.
लई त्रास झालं बघा योगेश भाऊ. मंडळी सांगा त्यांना असं निगेटिव्ह विचार डोक्यात आणा जाऊ नका सारखं, त्यांना डोक्यावरती परिणाम होतो आणि
आणि बीपी माझा सारखा कमी होतोय अजून.
होतो टेन्शन होतो, मग टेन्शन घ्यायचंच नाही ना.
त्या दिवशी चक्कर आली, बीपी पण फॅमिली आपली म्हणते ती तुम्ही सारखं कपाळावर आट्या पडल्यानंच असतं असं तसं, पण ज्याची त्याला काय म्हणते, ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
हम्म. कसं आहे, आई वडील वय झालेलं आहे नाही, तसं राहायचं नाही, एकदम फ्री राहायचं. हो का, आई वडील आज हे आहे ते वय झालेलं आहे, वय झाल्यावरती प्रत्येक माणसाचं तसंच असतं, थोडं क आजारी वगैरे पण असतं, मग टेन्शन घेऊन जमतं का? निसर्गाचा नियम आहे, त्याला धरून वागणं गरजेचं आहे का नाही आपण? आणि परिस्थिती जर माणसाचं आज नाही उद्या ही परिस्थिती ही बदलत असते, बरोबर आहे का? टेन्शन घेऊन कुठली काम होत नसते ते भाऊ. तरी तसा बी हो का, सगळे आमची पोरं मंडळी सगळे सगळ्यांचं योगेश भाऊला म्हणजे सपोर्ट आहे, सगळेजण व्यवस्थित बोलते ती पोरं करते ती, पण हे असं सारखं नाराज झालं म्हणजे कसं असतं, सगळेच नाराज होतात, बरोबर आहे का?
तरी मी नाराज दाखवत नाही, सारखं उभा असतो आपलं, मग साईडला जाऊन बसायचं आपलं हस तेवढंच.
हम्म. काय बसायची गरज आहे का माणसात साईडला? आता रात्री तर तुम्ही या सगळ्यांसंग जर योग टेक जरी झोपला असता तर तुम्हाला टेन्शन आलंच नसतं. पुन्हा निमेरात चालेल मग झोपलं तिथं, त्यांना जागा ठेवलेली होती आम्ही, आहे का नाही? हसा गेला आता शेवट तरी जाताना. <laughs> हसा, चला बाय आबा, बाय करा.
Bye bye.